उद्या डॉक्टर साहेबांचा वाढदिवस आहे, तर सदर वाढदिवसानिमित्त मी ड आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो व इथून पुढच्या काळात तुम्ही पाच पन्नास पंचावन्न वर्ष आमदार राहावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्यांच्यासोबत आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करू हीच डॉक्टर साहेबांना शुभेच्छा वाढदिवसानिमित्त देतो. डॉक्टर साहेबांचं डॉक्टर साहेब ज्यावेळेस म्हणजे एकोणीसला अनिकेत भैयांचा पराभव झाला, अनिकेत भैया गेल्यानंतर ज्या तालुका पोरका झाला, म्हणजे अनिकेत देशमुख स शिक्षणासाठी निघून गेले. आबासाहेबांनी सांगितलं बाबा साहेबांचं शिक्षण, अनिकेत भैयांचं शिक्षण अपूर्ण आहे. मग अनिकेत भैया निघून गेल्यानंतर तालुक्याला वारसा नव्हता, वसा नव्हता. आबासाहेब आजारी असायचे. त्यानंतर तदनंतर कोविडचा काळ उद उद्भवला. साहेब कलकत्त्यात होते, आमदार साहेब कलकत्त्यात होते. कलकत्त्यातून आमदार साहेबांचे म्हणजे मी त्यांना कधीही न पाहता मला चार कॉल आले होते कोविडमध्ये, काय प्रभागामध्ये काय अडचण, काय वार्डात अडचण, काळजी घेण्यासंदर्भात कुणाला काय वॅक्सिन लागतंय का, कुणाला काय बेड लागतोय का.
काळजी घेण्यासंदर्भात किंवा मदत आहे का गरज? हां,
म्हणजे त्यांनी त्या काळात सुद्धा म्हणजे ज्यांच्याशी म्हणजे ज्यांनी कधी बाबासाहेब देशमुख कोण आहेत हे बघितलं नसताना सुद्धा त्यांचे फोन ते आम्हाला येत होते.
बघितलं नव्हतं. हां, बरं बरं.
म्हणजे आमच्या आम्हाला माहीत नव्हतं की आमदार साहेबांचे ज्येष्ठ नातू आहेत हे आम्हाला माहीत सुद्धा नव्हतं. म्हणजे हां, बऱ्याच जणांना माहीत नव्हतं.
नाही, बऱ्याच जणांना माहीत नव्हतं. हां,
म्हणजे का आमदार साहेबांचं एकच म्हणणं असायचं, जे मी पंचावन्न वर्ष सेवा केली माझ्या कार्यकर्त्यातूनच एखादा आमदार व्हावा, पण तसं न होता आमदार साहेबांना कार्यकर्त्यांनीच पगडा घातला की बाबा कार्यकर्त्यांनी थोडक्यात आपण नवस कसं आग्रह करतो, नवस करतो एखाद्या देवाला, म्हणजे बाबासाहेब म्हणजे आमच्यासाठी देवच आहेत, त्यांना नवस करून तुमच्या घरातला कोणतरी उमेदवार द्या.
आग्रह केला. हां हां, बरोबर आहे. हो. हं, हं, हं.
मग आठ तास करून अनिकेत भैया उभा राहिले, पण त्यांना अपयश आलं. अपयश आल्यानंतर कधी खचून जायचं नसतं, खचून न जाता दुसऱ्या दिवशी कामाला लागायचं असतं.
बरोबर आहे. बरोबर आहे.
तसं आबासाहेबांचं कार्य होतं, आबासाहेब तसे करत होते.
हं,
मग आता शिक्षण बघा, आज बाबासाहेब देशमुख आहेत, कार्ड कार्डिओलॉजिस्ट आहेत, त्यांना शिक्षण आणि त्यांना जर पगार म्हणला असतं तर तुम्हाला माहित आहे आज कार्डिओलॉजिस्टला की दोन चार लाख रुपये महिना नाही, प्रत्येक ऑपरेशनला पाच पन्नास हजार रुपये मिळते, मग दिवसाला ते पाच सहा ऑपरेशन करू शकतात.
हं. दोन चार लाख रुपये महिन्याला आरामशीर मिळतात. बरोबर करू शकतात. बरोबर आहे.
काय मग ते न करता आबासाहेबांचं जसं आजो आपल्या आजोबांनी जी सेवा केली जनतेची, ह्या जनतेला पोरकं करण्यात काय अर्थ नाही किंवा कुणाच्या तर दावणीला न बांधता साहेबांनी ते पगडा खांद्यावर घेतला.
हो. बरोबर आहे.
पण दुसरं एक साहेबांच्या आजही तुम्ही मोबाईल चेक करा, आजही साहेबांचा मोबाईल चेक करा किंवा तुमचा माझा नंबर चेक फोन चेक केला तर एक चार पाच हजार नंबर आपल्याला मिळतील.
बरोबर आहे.
पण साहेबांच्यात एक लाख एक लाखापेक्षा प्लस साहेबांकडे कार्यकर्त्यांचे नंबर आहेत, एवढा संपर्क आहे.
बरं, एवढा संपर्क आहे त्यांचा.
म्हणजे तळागाळातला कार्यकर्ता जर आला तर त्याला नावानिशी ओळखायचं.
हं.
जे आबासाहेब ओळखत होते की बाबा एखाद्या कार्यकर्ता सर्वसामान्य कोळ्यातनं आला, दुत्ती प्याहळीनं आला, म्हणजे कुठनं, म्हणजे जे आता जे दररोज दररोज संपर्कात असतात त्यांचीच नावं लक्षात असतात. पण जी कार्यकर्ता सहा महिन्यांनी भेटतो त्या कार्यकर्त्यात सुद्धा नाव बाबासाहेब देशमुख हे लक्षात ठेवतात.
अच्छा, बरं.
जे आबासाहेबांनी केलं तेच साहेब पुढे चालवत आहेत आणि ते चालवत राहणार.
हं, हं.
त्यांच्याविषयी काही चुकीच्या गोष्टी लिहिल्या जातात, अपवाद लोक. आता शेवटी पंतप्रधानाला लोक नावं ठेवतात, काय राजकारण आहे शेवटी, जय पराजय हार हे म्हणजे लोक आहे ना त्यांना नावं ठेवत असतात की बाबा तुमचा तुम्ही हातानं पराभव करून घेतला कार्यकर्त्यांचा.
राजकारण आहे शेवटी, ह्या गोष्टी चाल. हं.
पण आम्ही असं मानत नाही की बाबा आमचा पराभव आमच्या साहेबामुळे झाला, असं कधीच आम्ही मानत नाही. आम्ही दुसऱ्या दिवसापासून कामाला लागलो.
हं, हं, हं. तुम्ही स्वतः उमेदवार होता.
हा, मी स्वतः प्रभाग क्रमांक एक मधून उमेदवार होतो.
बरोबर.
साहेबांनी मला कमी वयात, shetkari_kamgar_paksh असा आहे की तीस चाळीस वर्ष झाल्याशिवाय उमेदवारी मिळत नाही.
बर.
उमेदवारीसाठी बहु म्हणजे त्यांना प्रयत्न करावे लागतात, खूप प्रयत्न करावे लागतात. पण साहेबांनी एक सच्चा कार्यकर्ता म्हणून उमेदवारी दिली. स्वतः साहेब अठरा अठरा तास झोपले नाहीत आणि आजही झोपत नाहीत.
बरोबर आहे.
जनतेच्या कार्यासाठी आजही साहेब अठरा अठरा तास काम करतात.
हो.
असा कोणता नेता नाही. एखादा एखादा आमदार जर स्वतः आमदार झाला तर तो काय एक दोन चार तास ऑफिसला थांबतो आणि त्याचं त्याचं बाकीचं म्हणजे निवांत रिलॅक्समध्ये कुठं जर फार्म हाऊसवर राहून निवांत राहतो, तिथून एखाद्या कार्यकर्त्याला भेटेल किंवा पी एस त्यांचं काम हे करतात, हे करतात, अटेंड करतात.
हं, हं. हं, हं, हं.
आपण बघितले मागच्या काळात बघितलं आपण की बाबा सांगोल तालुक्यातले काही म्हणजे नेत्यांचं आपण आपण त्यांचं नाव घेणार नाही, तेवढ्या नाव घेण्या एवढा मी कार्यकर्ता मोठा नाही आहे.
बरोबर. हं, हं.
पण साहेबा साहेब साहेबांना स्वतः एखादा सर्वसामान्य शेतकरी असू द्या, म्हणजे त्याची लाईटची डीपीचा का काम असू द्या, लाईट तुटले, लाईट गेले, हे काम साहेब स्वतः फोन स्वतः लोक फोन करतात. म्हणजे साहेबांवर एवढा विश्वास आहे लोकांचा की बाबा हाही माणूस आपल्यासाठी आहे आणि आपलं काम करू शकतो. आज विधानसभेत त्यांनी चौदा तास काम करणारा एकमेव नेता आणि प्रत्येक मंगळवार बुधवारची कॅबिनेट कधीही त्यांनी म्हणजे चुकवली नाही.
प्रत्येक कॅबिनेटला जातात.
प्रत्येक कॅबिनेटला जातात. जनतेची सेवा महत्त्वाचं काय. आणि आज एखादा आमदार जर झाला, तुम्हाला माहितीच आहे की बाबा जर मुंबईला जायचं म्हणलं तर स्वतःची आलिशान गाडी घेऊन जातो, हे तर तुम्हाला माहितीच आहे.
हं. हं, हं, हं.
पण आज ही आज म्हणजे निवडून येऊन एक वर्ष झालं, साहेब कधीही गाडीनं मुंबईला गेले नाहीत, रेल्वेनं मुंबईला जातात साहेब, रेल्वे प्रवास एस टीनं जात होते.
रेल्वे प्रवास प्राधान्य. म्हणजे आबासाहेब जसं एस टीनं जायचे तसे हे
आता एस टीचं कसं आहे, थोडं वेळ पोचत नाही एस टी किंवा हां हां स्वतःला पण थोडा आराम पाहिजे, त्यासाठी रेल्वेनं आपलं साहेब हां सोलापुरातून रेल्वेला निघतात.
वेळेचं कव्हर होणं बरोबर, ट्रॅफिक खूप झालं आहे. बरोबर. बरोबर, काळाच्या ह्याच्याप्रमाणे बदललं पाहिजे. बरोबर आहे.
म्हणजे स्वतःची गाडी पण आहे त्यांना, कार्यकर्त्यांनी दिलेली गाडी आहे.
हं, हं, हं.
आज स्वतःला आलिशान गाडी असताना स्वतः साहेब नाही म्हणतात, कार्यकर्त्यांच्या ह्याचा आपण दुरुपयोग करायचा नाही.
जनहिताच्या कामासाठी.
जनहिताच्या कामासाठी आज जर अकरा बारा एक वाजता जर साहेब तिथून निघाले तर कोणाचे काय कार्यक्रम आहे ते, कोणाच्या काय गाठी आहे त्या, प्रत्येक सांगोल तालुक्यात त्याला मयत ज्याच्या एखाद्या घरात जर मयत झालं तर त्याच्या मातीला तर जातातच. मातीला जर नाही जायचं जमलं बाबा सम मंगळवार बुधवार त्यांचे कॅबिनेट असतात, तिथं जर आपल्याला नाही जर जाता जमलं तर साहेब आहे ना की पुन्हा आल्यानंतर त्यांच्या घरी सांत्वन प सांत्वन भेट देतात.
सांत्वन करायला जातात. लग्न शुभ कार्याला सुद्धा.
शुभ कार्याला साहेब म्हणजे आवर्जून पोचतात. म्हणजे आपण एखाद्या हक्कानं बोलवावं आणि त्या माणसानं यावं असा तो व्यक्तिमत्व आणि तसं तो आमदार आहे.
दिवाळीत सुद्धा ज्यांच्या घरी दुःख.
दिवाळी साहेबांनी स्वतः साहेबांनी जवळजवळ एक सात आठ हजार सात आठ हजार लोकांना, म्हणजे ज्यांच्या घरी दुःखाचा प्रसंग आहे, मी जरी आज दिवाळी खात असलो आणि माझ्या कार्यकर्त्याच्या घरी दिवाळी होत नाही, त्या घरी त्यांनी दिवाळी पोच केली.
हं.
त्या त्या दिवाळीचं एक आजी आजी तिचं म्हणजे तिचं नवरा एक दोन चार महिन्यापूर्वी मरला होता, तिला मागं कोण कोणच नव्हतं, तिनं ती वरचा बॉक्सच हे करून फ्रेम करून साहेबांना द्यायला आली.
बरं, एवढं प्रेम आहे.
म्हणजे एवढं प्रेम आहे, एवढं प्रेम आहे लोकांचं, लोकांचं एवढं प्रेम आहे.
बरं बरं. हं, हं.
आज चौदा तास विधिमंडळात लोक म्हणतात बसत असेल काय, कोणाला बसणं शक्य नाही, तासभर आपण कुठे एका जागी बसू शकत नाही.
बरोबर आहे. एका जागेला बरोबर आहे.
काय पोटाचं अन्न पाणी न खाता साहेब चौदा तास नुसतं फक्त मला काहीतरी संधी मिळावी, मला बोलण्याची संधी मिळावी, माझ्या जनतेची मला मला ही मांडायचं आहे, मला ही प्रश्न हा प्रश्न मांडायचे आहेत आणि त्या प्रश्नावर मला त्या जनतेला आहे ना की त्यांना निधी मिळवणे असू द्या किंवा आज सांगोला तालुक्यातील अहिल्यादेवींचं स्मारक असू द्या, आबासाहेबांचं स्मारक असू द्या, ज्या ज्या नेत्यानं ज्या लोकनेत्यानं पंचावन्न वर्ष पन्नास साठ वर्ष स्वतःची आयुष्य खर्च घालून जनता जोपासली, त्या आबासाहेबांचं स्मारक व्हावं ह्यासाठी आमदार साहेबांनी खूप मोठा प्रयत्न करून ते विधिमंडळात त्यांचं अधिवेशनात मांडलेलं आहे.
प्रश्न समजून घेता इतरांचे. हां.
जसं आबासाहेब आहे ना की सांगोला तालुक्यामध्ये जातीय सलोखा राखत होते, म्हणजे जाती जातीमध्ये भांडणं होणे, जाती जातीमध्ये तेढ निर्माण होणे, तेच तोच वसा घेऊन बाबासाहेब देशमुख आमदार साहेब तोच वसा घेऊन जातीचा सलोखा राखण्यात म्हणजे यशस्वी आहेत.
यशस्वी झाले. हं,
म्हणजे कधीही जाती जातीत भांडणं होऊ देत नाहीत. स्वतः स्वतः एखादा जर कार्यकर्ता म्हणला की बाबा साहेब तो तुम्हाला असं म्हणलाय, तो तसा म्हणलाय, साहेब म्हणतात जाऊ द्या, मी आपल्याला लोक नावं ठेवू द्या, ठेवलं तर काय अडचण नाही, त्यांच्या म्हणजे त्या त्या ह्यांना आपल्याला काय प्रे फरक पडत नाही, म्हणजे निंदाही विरोधकच करत असतात. दोन हजार एकोणीसला म्हणजे काय मी सांगोला तालुक्यात शहरात राहतोय, त्यामुळं मी पोलीस स्टेशन हा माझ्या शेजारी असल्यामुळं ना बघितलं बघा येणार म्हणजे गेल्या विधानसभे म्हणजे गेल्या पाच वर्षात साधारण एक पाच हजार केसेस झाले असतील. जसं म्हणतात ना पाच हजार आम्ही कोटी पाच हजार कोटी निधी आणला, काय पाच हजार कोटी निधी आणला, त्या नि म्हणजे त्या निधीतनं तुम्ही तेवढ्या लोकांवर जनतेवर म्हणजे अत्याचार अन्याय करून केसेस पण तेवढ्या झालेत, क्राईम झालेत.
बरं. त्या तुलनेत केसेस कमी आहेत. बर बर.
म्हणजे त्याच पद्धतीने तुम्ही तयार केलेले गुंड तयार झाले.
हं, हं.
आज सांगोला तालुक्यात तुम्ही दाखवा कुठं चौकात भांडणं होतीत का? परत एकही केस अशी नाही की बाबा म्हणजे होत्यात केस आता प्रत्येक नॅचरली होतात, पण घडवून आणलेले केसेस होत नाहीत.
नॅचरली हां, म्हणजे हां. हं. हं, हं, हं.
आमदार साहेबांचा एकच विषय आहे की ही माझी कार्यकर्ते असतील किंवा जी युवा कार्यकर्ते असतील त्यांनी वाईट मार्गाला न जाता कुठं तर चांगल्या मार्गाला जावं, हे त्यांचं संस्कार असतात, त्यांचं सांगणं असतं आम्हाला.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.